चोवीस तारखेपर्यंत काय हरकत आहे का? कारण दोन दिवस निवेदनाला लागल. हे चोवीस पासून सुरू हा नाही तर मग त्याच्यावर अंमलबजावणी करायची. आपण तिसरा मुद्दा, लोकशाहीचं, कायद्याचं आणि आचारसंहितेचं आपण आदर करणारे मराठी. आचारसंहितेचा आपण आदर करतो. आपण आचारसंहिता मोडत नाही. निवडणुकीची आचारसंहिता आपण मोडत नाही. आचारसंहितेचा कायद्याचा भंग करणारे लोक आपण नाही. आदर्श आचारसंहितेचं पालन करणारी जात मराठीची. त्या आदर्श आचारसंहिता निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला जनतेची विनंती, निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. आम्हाला आचार आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं, आदर करायचं. म्हणून आम्ही आधी तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगितलं की आम्ही आदर्श कायद्याचा आणि आचारसंहितेचं आदर करणारे लोक आहेत, तिचा अनादर आमच्याकडून होऊ नये म्हणून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सगळ्या सोयरीच्या उत्तर निवडणूक घेऊ नये, म्हणजे आम्हाला आचारसंहितेचा आदर आणि मान सन्मान राखता येईल म्हणून आधीच सांगितलं. त्याच्यावर तुम्ही घेतली तर मग नाही इलाज, तुम्हालाच आदर राखून घ्यायचा नाही वाटतं. आता जर निवडणूक घेतली जर तरी पण तर गाड्या ह्या आपल्या गावात येणार, आपल्या दारात, वापस नाही, वापस नाही. आल्या आल्या गाड्या त्याच्या जाग्यावर उभा करायच्या आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायच्या. निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायची. गाडी फोडायची नाही, पेटवायची नाही. आपल्या दार मतदान कसं होईल रे, दमन घेत नाही तुम्हाला. गाडी आपल्या दारातून त्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहे. मंदिर कुठं असेल ते हिशोब हिशोब ठेवले त्याचे. गाडी आपल्या गावात आली, उभा करायचे आणि त्या गाड्याच्या माणसं बाजूला काढायचे. गाडी आपण स्वतः सुरू करायची आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायची, म्हणजे चोरी बी होत नाही. आणि निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायचे, तवर त्यांनी पै पै एसटीने जायचं नाही, जसं जायचं तसं जायचं गाडी. आणि ही हरभर त्याला करून घ्यायची नसली तर सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा प्रेमानं, दादा आमच्या गावात येऊ नका, आम्हाला तुमचा अपमान करायचा नाही. म्हणजे प्रचाराच्या गाड्या म्हणतो आम्ही, नसता परत तुम्हाला गाड्या इथं पोरांनी जर उठवल्या तुम्हाला जायला हरभर येईल तर आम्हालाच वाईट वाटत, त्यापेक्षा तू येऊ नको. प्रचाराला म्हणतो.
कारण रस्ते सुद्धा आपल्या शेताकडून जातात, ती ते दुसरीकडून जात नाही. आता नाविलाज आहे, त्याला एकदा येऊ नका म्हणून सांगणं आपलं कर्तव्य आहे, कारण आपण आदर करतो. आणखी नवी निवडणूक नाही घेऊ शकत याचे अनेक उदाहरण आहेत. जवळपास आठ महिने झाले पंचायत समित्या, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका ते घेत नाही. चार दोन वर्ष हे मी कच्चा आहे बघा निवडणुकीत, त्याच्यामुळे मी गोधडीत झोपतोय, त्याला कळानाच. मला असं वाटतं यांनी जर ह्या चोवीस ते एकोणतीस पर्यंत जर नाही अंमलबजावणी केली तर मायासह सगळ्या वृद्ध महिलांनी म्हाताऱ्या माणसांनी सगळ्यांना आमरण उपोषणाला बसायचं. पूर्वीचे पूर्वी लांब लचक बाजा टाकू ह्याकडे त्याकडे, त्याच्यातल्या बीपी असणाऱ्या म्हातारे माणसं, खोकणारे, जागेवर संडास करणारे, ही सरकारची जबाबदारी, डॉक्टरची जबाबदारी. त्यातलं एक जर मेलं एक जर मेलं तर देवेंद्र फडणवीस साहेबाची आणि शिंदे साहेबाची जबाबदारी. उपोषण करताना जर एक बी मेलं त्यांना रोज हगाला न्यायची जबाबदारी सुद्धा पोलिसांची, डॉक्टरांचीच, सरकारचीच. ते उपोषणाला बसल्यावर जाणार कोण? नाही तर मग सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. एक मार्चला मला वाटतं महाराष्ट्रातले आपले शेतके असणारे तिथं जरी त्यांचं घरी दुखत असलं तरी इथं माझ्याजवळ आणून टाका त्यांना, म्हाताऱ्या माणसाला वाहून द्या. आपल्या नातवाचं लेकराचं कल्याण म्हातारी ते सगळं संभळतो आम्ही. डॉक्टर कशाला सलाईन कशाला इतक्या आम्ही इथं लवितो त्यांना, वाहून द्या उपोषण. म्हातारं खोकलं बी तरी त्यांनीच. म्हातारं जर म्हणलं मला मंडपात करमत नाही, तू लिबा झाड काढण्याचा, तर डॉक्टरांना पोलिसाला नेणंच. म्हातारं जर म्हाताऱ्याला रोज सकाळी हिंडून आणायची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. काही काही आमच्या म्हाताऱ्या माणसांना बिडी वाढल्याशिवाय हलायला येत नाही, त्याला लांब नेणं सुद्धा जबाबदारी सरकारचीच आहे. ह्या वयात जर त्याची लढायची इच्छा असेल नातवासाठी तर सरकारला अडचण काय? सरकारला काय करायचं आमच्या म्हाताऱ्याचं? आमच्या म्हाताऱ्याला लढायचं म्हणतात, म्हातार टांग म्हातारपणात दंड थोपाडले ते. ते म्हणतात मला नातवासाठी लढायचं, आजी म्हणते माझ्या नातीसाठी मला लढायचं. आजीला ना आज्याला प्रॉब्लेम काय, सरकारला काय अडचण आहे? आमचं किती वयाचं असू, नव्वद वर्षाचं म्हातारी बसायचं म्हणजे तिला दिसत नाही, तुला काय करायचं?
मग आता ते दोन जण होऊ, पन्नास वयोवृद्ध म्हातारे माणसं, म्हातारे मावश्या होऊ द्या, पन्नास जण होऊ द्या, शंभर जण होऊ द्या, एक हजार होऊ द्या, दोन हजार होऊ द्या, नाही तर वीस लाख होऊ द्या. आपण आपले बाज आणायची, फक्त पांघरा हाथरला आणायचं, खायची तर बोलीत नाही उपोषण म्हणल्यावर. मेलं तर शिंदे साहेबाची फडणवीस साहेबाची जबाबदारी, त्यामुळे त्याला काय मरून देता येत नाही. आता मेलं गरजच नाही, गरजच नाही. तुम्ही नुसतं बसून द्या म्हातारे, आणि म्हातारे सगळ्यांनी एकदाच खोकून द्या. एका डॉक्टर पोलीस तुम्हाला मंडपात दिसत. ते सगळे म्हणणारे सरकारला अंमलबजावणी करणार आम्ही नोकरी सोडून देतो. त्या म्हाताऱ्याने मला एका रात्रीत कधी रिले म्हणते, हा सगळे दुनिया सांभाळले पण आसपास सांभाळले म्हणते का ना पटका गुंडाळाला दीड घंटा लागू दे म्हातारा. आणि जर हे सगळ्यांनी मिळून तुम्ही म्या ठरविलं, ही ठरायचंय बरं का, ठरलं नाही तर मा बाप आणि मा या सगळ्यात आधी येऊन इथं बसणार. हा माया म्हाताऱ्याला तर दीड घंटा लागतो पटका बांधा, तवर त्याला म्हाताऱ्याला धरून बसायला दोन पोलीस लागतात किंवा दोन डॉक्टर लागत. म्हातारा मग इतकं जोरात खोकत होतं, तीन चार डॉक्टर तरी पिशवीत पडले पाहिजे. असे जर वीस लाख म्हातारे जुळले अंमलबजावणीच सोडला गुलाल काय तुम्हाला दिसला असता. आता तुम्हाला वाटलं दहा टक्के देऊन राज्यात गुलाल झाला असता आनंद उत्सव, तुम्हाला गुलाल आणि मग दिवाळी बघायची ना, एकदा सगळ्या सोयाची अंमलबजावणी झाल्यावर गुलाल तो पा महादिवाळी डीजे कोणचे गाणे धडाला धुडूम आ मग बघा कसं असतं धिंगाणा देऊ.